आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनची आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे रोजचे ताजे अपडेट आपल्याला आपल्याच मोबाईलवरची आपल्याच मोबाईलवरती पाहिजे असेल तर आपल्या एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनल कोणी नवीन असेल तर आपल्या एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे एकशे पंचेचाळीस. कमीत कमी दर लागलेला आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार तीनशे छत्तीस रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे एकशे एकोणतीस. कमीत कमी दर लागलेले आहे तीन हजार आठशे रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे दोन हजार. कारज कारंजा बाजार समितीला आवक भरपूर आलेली आहे. कमीत कमी दर लागले आहे चार हजार नव्वद रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंचवीस. कमीत कमी दर लागलेले आहे चार हजार तीनशे रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहणार आहोत आपण सोलापूर. आवक आलेले आहे शेहेचाळीस. कमीत कमी दर लागले आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार चारशे पाच रुपये. सर्वसाधारण दर लागले आहे चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे अठ्ठावीस. सांगलीचा आजचा सगळ्यात जास्त मार्केट आहे, भाववाढ जास्त सांगली मार्केटलाच आहे. चार हजार सातशे कमीत कमी दर लागलेला आहे, जास्तीत जास्त दर लागलेला आहे पाच हजार दोनशे रुपये. त्यानंतर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे औसा. आवक आलेली आहे चारशे सदोतीस. कमीत कमी दर लागले तीन हजार नऊशे सत्तावन्न रुपये. त्यानंतर जास्तीत जास्त दर लागलेले चार हजार चारशे पंचावन्न रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे दहा रुपये. हे आहेत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.